आजच्या व्हिडिओमध्ये ना असा सिंपल असा hair rubber band कसा शिवायचा तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अगदी एकाच मिनिटामध्ये आपण हा हेवाला जो hair rubber band आहे ना तो शिवू शकतो. त्यासाठी मी इथं ना एक माझा जुना आधीचा जो छोटा hair rubber band असतो ना, रबर असतो, तो घेतलेला आहे आणि त्याचसोबत मी इथं माझ्या ड्रेसचा मॅचिंग इथं कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकता. ह्याची रुंदी आहे 3.5 इंच आणि ह्याची उंची मी घेणार आहे 20 इंचापेक्षा जास्त घ्यायची. माझी तर 28 इंच भरत होती, तुमची 25 भरली तरी उंची चालेल. त्यानंतर सरळ बाजू आतल्या साईडला जाईल असा कपडा फोल्ड करायचा आणि अगदी 0.75 इंच मार्जिन सोडून पूर्ण जी पट्टी आहे ना आपण त्या पट्टीला अशी शिलाई देऊन घेऊया. आणि हा hair rubber band ना इतका सोपा आहे ना शिवायला की तुम्ही घरच्या घरी शिवू शकता. आणि बाहेरून आपण 5-10 रुपयांना जो hair rubber band घेतो तो घरच्या घरी आपल्या ड्रेसला मॅचिंगही आपण शिवू शकतो. तर आता मी इथं पूर्ण कडेने शिलाई दिली. आता काय करायचं, एक स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा आणि त्याच्या मदतीने किंवा पेनच्या मदतीने सुद्धा तुम्ही हे उलटं करू शकता. म्हणजे सरळ बाजू जी आहे ना आतली जी बाहेर काढायची आपल्याला, तर आता मी इथं ती सरळ बाजू बाहेर काढून घेते. बघा सावकाश अगदी स्क्रू ड्रायव्हरनं सुद्धा हे काम होतं. आता मी हे पलटी करते, तोपर्यंत तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिला येईल. त्यानंतर बघा उलटं करून घेतलं. आता आपला जो आधीचा जुना hair rubber band आहे, रबर आहे, ती आपण कट करून घ्यायची. त्याच्यामध्ये अशी पिन अडकवून घ्यायची बघा, आणि पिन अडकवून ही जी इलॅस्टिक आहे ते आपण आतमध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे इलॅस्टिक असेल ते वापरलं तरीही चालेल. आता हे टाकताना पाठीमागचा जो साईडचा कोपरा आहे इलॅस्टिकचा तो माझ्या हातामध्ये आहे आणि दुसऱ्या हाताने, दोन्ही हाताने मिळून मी बाहेर काढत आहे. लक्षात ठेवा, नाहीतर पुढे जाताना पाठीमागचा जो भाग आहे तो इलॅस्टिकचा पुढे निघून जायचा त्याच्यासोबतच. तर आता मी ह्या पूर्ण पट्टीमध्ये जे इलॅस्टिक आहे ते पिनेच्या सहाय्यानं अगदी व्यवस्थित असं बघा टाकून घेते. आता सगळ्यात शेवटी ही पिन काढायची आणि जे आपले दोन्ही इलॅस्टिक आहेत ते व्यवस्थित असे पकडायचे, अर्धा इंच मार्जिन सोडायचं आणि इथून आता डबल टिबल आपल्याला इथं 3-4 अशा शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपला जो आतला बँड आहे ना तो तुटणार नाही आणि पॅक व्यवस्थित राहील. बघू शकता इथं मी लॉक करून घेतो 2-3 वेळा. आता हे कट करून घेऊया. आता याला सरकवत सरकवत आतमध्ये घालायचं आहे बघा, दोन्ही एकामेकाच्या आतमध्ये घालायचे, जेणेकरून आपल्याला इथे एक शिलाई द्यायची आहे. त्यासाठी बघा इथं व्यवस्थित मी दोन्ही आतमध्ये अर्धा अर्धा इंच आतमध्ये कपडा गेला पाहिजे एका साईडचा. बघू शकता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते तसंच करायचं आहे. त्यानंतर ह्यालासुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं आहे, जे ओपन पार्ट आहे ना तिथे. तर बघा असं ठेवून व्यवस्थित इथे मी जी शिलाई आहे ती शिलाई देऊन घेते आणि अगदी 1 मिनिटसुद्धा लागत नाही हा hair rubber band बनवण्यासाठी, जो आपण बाहेरून पैसे देऊन विकत आणतो. आणि मेन म्हणजे आपल्या ड्रेसला मॅचिंगसुद्धा आपण घरच्या घरी शिवू शकतो. आणि बघू शकता फायनली असं गोल गोल जरा फिरवून घ्यायचं आणि किती सुंदर आणि सोप्या पद्धतीने आपला इथं जो काही रबर बँड आहे तो बनवून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.